खेड्यापाड्यातल्या गोरगरिबांच्या पोरी सायबिनी झाल्या हो, कारण शहीद वीरपत्नी लक्ष्मी महाविद्यालयात बी एस सी I T पासून ते मायक्रोबायोलॉजीपर्यंत आणि फूड सायन्स अँड न्यूट्रिशन ते M S C computer science, analytical केमिस्ट्रीपर्यंत, B C A, B A mass media, B B A L L B, D M L T असे विविध कोर्सेस एकाच छताखाली शिकता येतात. शहीद वीरपत्नी लक्ष्मी महाविद्यालय. पत्ता: मुक्काम पोस्ट तिटवे, तालुका राधानगरी. संपर्क पंच्याण्णव पंच्याण्णव छत्तीस शून्य एक पंचवीस आणि बहात्तर अठरा अठरा शून्य शून्य सहासष्ट.
साधारणतः पाच ते दहा वर्षापूर्वी या लोककलाकारांचा सुरांचा आणि वाद्यांचा रियाज अगदी देहभान होऊन इथं चालायचा. पण आता इथे चालतो तो त्यांच्या वेदनेचा रियाज. हा वेदनेचा रियाज चालतो तो इथल्या पारंपरिक बँड पथकांचा. ही व्यथा आहे लोककलेसाठी आयुष्य उधळून दिलेल्या या लोककलाकारांची. कोल्हापुरातील पापाची तिकटे येथे ब्रास बँड किंवा पारंपरिक वाद्य वाजवणारी सुमारे सतरा ते अठरा संघ आहेत आणि या कलेवरती सुमारे पन्नास ते साठ लोक आपले कुटुंब जगवतात. परंतु बदललेल्या काळानुसार बदललेली टेक्नॉलॉजी तसेच या कलेवरती होणारे अतिक्रमण यामुळं या ठिकाणचे लोककलाकार आणि त्यांची कला आता उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावरती आहे. अवघ्या काहीच दिवसांवरती गणेशोत्सव सण आला आहे. आजपर्यंत डॉल्बीवाल्यांचे, मंडपवाल्यांचे, नाशिक ढोल, झांज पथक, लेझीम, मर्दानी खेळ यांना ॲडव्हान्स पेमेंटसुद्धा मिळाले आहे. मात्र या लोककलाकारांकडे अजूनही कुणाचेच पाय वळले नाहीत. डोळ्यांमध्ये प्राण आणून हे लोककलाकार वाट पाहत आहेत. यंदा एखादं तरी मंडळ आपल्या कलेला सादर करण्यासाठी बोलवेल. किमान यावर्षी तरी मुलाबाळांच्या मुखात चार सुखाचे घास घालता येतील. याच आशेवरती हे कलाकार वाटेकडं नजरा लावून बसले आहेत.
नमस्कार, मी आतिश गणपत कदम, राहणार कोल्हापूर. माझा व्यवसाय बँड बेंजो. कालांतरानं आम्ही डी जे साऊंड सिस्टीम घेतली. तर आपले आमदार चंद्रकांत पाटील साहेब पदवीधर असताना त्यांनी कोल्हापूरमध्ये साऊंड सिस्टीमला बंदी आणली. त्याच्यामुळं आम्ही त्या क्षेत्रात जरासं देण्यापाण्यात जरा पडलो. म्हणजे लोकांच्याकडनं चार पैसे घेऊन नवीन काहीतरी पाहिजे म्हणताना मुलांच्यासाठी बँड शिकतील किंवा बँजो शिकतील, त्याच्या व्यतिरिक्त एक जोडधंदा असावा म्हणून डी जे साऊंड सिस्टीम केला. तर त्याच्यावर बंदी आणल्यामुळं त्यात आम्ही जरासं लॉस आलो. की ते म्हणतात तुम्ही कला कलाकार असून कलेतून काय मिळवलं, हे आपलाच खर्च भागत नाही, तुम्ही शिल्लक काय ठेवणार.
कधी असं ब- ऐकल्यानंतर वाईट वाटत नाही की बाप म्हणून कलाकार ठीक आहे, परंतु एक बाप म्हणून आपल्या मुलाला आपण एवढं करायला पाहिजे होतं, हे करायला पाहिजे होतं.
फक्त या कलेक्षेत्राच्या जीवावर आम्ही फक्त दोन टाईम खाऊन तीन टाईम फिरणे एवढंच मस्त होतं. शिल्लक म्हणून कोणाचेही काहीही नाही. कारण का चार दिवस कार्यक्रम होतो, चार दिवस काम लागतात. त्यात आता कॉम्पिटिशन चालू आहे, इव्हेंट मॅनेजमेंट पद्धत तर जास्त चालू आहे सगळीकडेच. त्यामुळे ते इव्हेंटवाले जे येतात त्यांचा तो ठरलेला आकडा असतो की या इतक्या इतक्या लोकांना एवढे पैसे द्यायचं. फक्त एखाद्याची पार्टी चांगली असेल तर हजार दोन हजार रुपये जास्त, त्याच्या व्यतिरिक्त काय मिळत. आमच्याकडे येणारा पैसा हा इव्हेंटवाल्यांच्यामुळे तिथंच दबला गेलेला आहे. त्याचा ठरलेला आकडाच तो देणार. पाच लोक घेतली तर पाच लोकांचे सहा हजार सात हजार, दहा लोक घेतले की बारा हजार तेरा हजार.
त्यांचं काय घ्यायचंय ते घेऊ दे.
ते मध्ये भलं वीस हजार रुपये घेतील, पाच हजार रुपये घेतील. कलाकार नसल्यामुळे त्या मालक लोकांनी पण विचार पडलेला आहे की आपण पार्टीचे किती लोक सांगायचे आणि पार्टीचे पैसे किती घ्यायचे.
का कलाकार का नाही?
कलाकार नाहीत म्हणजे कलाकार आज हा कवा तर पाचशे मिळवण्यापेक्षा रोज तीनशे मिळतील, तो रोजच्या तीनशे रुपयाच्या मागं पळाला.
आता सरकारनं आता पूर्ण डॉल्बीला परवानगी दिलेली आहे. त्यामुळं आता काय कसं आहे, मंडळ पारंपरिक वाद्यांना जास्त करून मागणी थोडी कमीच आहे.
तर डॉल्बी असल्यामुळे तुमच्यासारख्या लोक कलाकारांना काय मागणी होत नाही का लोकांना?
नाही, मागणी आम्हाला मागणी होत नाही. आम्हाला पारंपरिक वाद्यांना मागणी नाहीच. मग आमचा पाच सहा जणांचा आवाज त्यांच्यावर जाणार कुठं? येईल तेव्हा काम वाजवायचं झालं, बाकीच काय नाही.
यावर्षी काय गणेश उत्सवासाठी काय बुकिंग वगैरे काय झाले?
अजूनपर्यंत का नाही.
माझं केरबा धर्मा कांबळे. या लोककलेमध्ये बहात्तर प्रश्न, एकोणीसशे बहात्तर प्रश्न ते आत्तापर्यंत आहेच. खेड्यातल्या कंपन्या आता मोडल्या त्या सगळ्या. मग ते आम्ही सिटीत आता म्हटल्यावर धंदावले लोक आहेत ती बँडवाले, यांच्यातनं आम्ही राहिलो आता इकडे.
आयुष्यात काय बँडमुळं काय कमवलं, काय गमवलं तुम्ही?
काय कमेल काय ह्यात काय एवढा काय फायदा झाला नाही, कुठं पोट चालायचं <laughs> एवढंच. आणि आपली संघटना राहायची, चार लोक आपली संघटनातल्या बँडचं म्हणजे जरा ओळखी पळखी झाल्या. ह्यात एकदा पडल्यानंतर चार माणसातनं आपली नाव जायची, कंपनी चांगल्या वाजतास वाजणार चांगलं आहे सा. आणि मग आम्ही एखादं फुकटसुद्धा कामं करत होतो खेड्यात नावासाठी आणि गावासाठी आपल्या.
नावागावासाठी.
आता एवढं वय झालंय, एवढ्या वयात सुद्धा तुम्हाला अजून धरून उभा राहायला लागतंय, चालावं लागतंय, त्याचा शरीरावरती काही ताण येतोय, हे होतंय, हे नको वाटतंय सगळं आता या आयुष्यात नको आता.
होय होय की येते की वय नको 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 वाटतंय. होय, बरोबर. आता गुडघं दुखत्यात सगळे, रनिंग आता जमत नाही. वाजवायचं कसं तर त्यातल्या ते जमतंय आपलं, ते बॅलन्स आहे आपलं, ते काय थोडी जास्त ताकद लावावं लागत नाही, मग तेवढं चालतंय. खरं चालणं आता एवढं चार पाच तास रनिंगचं जमत नाही आता, कसं तरी घर चालवावं लागतंय ना. आता शासनानं काय पाहिजेच की आता काय आता इतके वर्ष काढलं आहे मी कलेमध्ये, म्हटलं आता काहीतरी मानधन तर काहीतरी मिळावं असं वाटतंयच की.
मूळचं गाव माझं बावची.
रामागोंडा कांबळे. कारण मी या कलाक्षेत्रामध्ये कोल्हापूरला लहानपणापासून इथंच आहे. मला कलेची एक आवड होती. माझी मिसेस वारल्यानंतर मी परत आणि ग मोठ्या पार्टीत जाऊन माझे मुलं बाळं जगवली मी. आणि तिथून पुढं माझी आई होती तोपर्यंत मला काय वाटलं नाही. आणि जशी आई वारली, मिसेस वारली, आई वारल्यानंतर मी पुन्हा कोल्हापूरची धरलं, मी परत कोल्हापूरला आणि आलो. पण आता तमाशा क्षेत्रात जर गेलं तर पहिलं आम्हाला किती द्यायचे, शंभर दोनशे रुपये नाईट देत होते. आता नाईट वाढल्या, का कामं बी वाढल्या, ते जवळजवळ पाच पाच तास का काम करायला लागते ते. पण आता ते एवढं वय होऊन माझं आता त्र्याहत्तर चालू आहे माझं वय. पण काय शासनानं माझी काय दखल घेतलेली नाही. माझं फार्म परत आलं, ते मुंबईपर्यंत गेलेलं प फार्म परत आले ते. शासनानं काहीतरी आपलं वयस्कर मा माणूस आहे बाबा, त्याला काहीतरी पो पोटापुरतं मिळावं हीच आमची अपेक्षा आहे. मानधन जे देत आहे का ना तुम्ही तुम्ही आमचं मानधन गेलं कुठं? प्रत्येकाला दिलं आहे. आता आमच्या सांगली जिल्ह्यातले बरेचसेच लोक जवळजवळ ब बिन का यांना भजनीवाले हे आहेत ती बोगस, त्यांना मानधन चालू झालं आहे आणि आम्हाला नाही. पोटासाठी संघर्ष करतो आहे. मग आता काय केलं पाहिजे? आपल्याला कोण निर्वाचं नाही तर कोण सांभाळणार नाही तर मग इथं आपलं ब बँड लाईनला पडलो आहे आपलं गोळ वाजवत, काय करणार? पर्यायच नाही दुसरा मला तर, कायच उदरनिर्वाह आहे. मग कष्ट करा करायचं, मग जातो मी लाकडंसुद्धा फोडाय वकाराय जातो, लाकडंसुद्धा फोडायला जातो, पर्यायच नाही त्याचे ह्या वयातसुद्धा.
लाकडं सुद्धा फोड या या वयात सुद्धा लाक
होय, अजून गावातसुद्धा असलो तर गावाकडे गेलो तरीसुद्धा लाकडंच फोडतो मी. शिवराम बोरगावकर, रघुवीर खेडकर, पुन्हा भिका भीमा सांगवीकर, हे गणपत माने व्ही चिंचणीकर, काळूबाळू, मंगला आजाद, असे सगळ्यांच्याच प पार्टीत काम केले मी.
डोळ्याचा काय त्रास कधी बस
डोळ्याचंही लाकूड लागलं आहे आता सात आठ वर्ष झालं.
काय करून घेतला नाही?
काय काय नाही. दवाखान्यात गेलो ती म्हणली ती दहा हजार रुपये लागतील. आता दहा हजार रुपये मला शरीर फुकट दिले आणि माझ्याकडे पैसाच नाही तर कुठे काय करणार मी? काय असेल ते असेल म्हणलं, आता काय डोळा जाळायचाच आहे, कशाला त्याचा विचार करायचा? म्हणता हाय तसं आहे, काय काय करू शकलं नाही.
खिशात पैसे नसल्यामुळे काय करू?
पण आपल्याकडे नाहीच तर काय काय करायचं? डॉक्टरला काय द्यायचं?
ही व्यथा फक्त इथल्या कलाकारांचीच नाही तर इथल्या वाद्यांची सुद्धा आहे. या ठिकाणी असणारी वाद्ये कधी काळी लोकांच्या आनंदामध्ये सहभागी व्हायची, परंतु आता ही वाद्य सुद्धा अंग मोडून निश्चित पडलेली आहेत. त्यांच्या मनामध्ये सुद्धा कदाचित हीच भावना असेल की माझ्या तालाला लोकाश्रयाचा सूर कधी मिळेल. लाईव्ह मराठीसाठी नरेंद्र देसाईसह संदीप घाटगे, कोल्हापूर.
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.